शिवरायांना मानाचा मुजरा, शाहू फुले आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी वाडा तालुका व शहर यांच्या वतीने आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या आपल्या पक्षाचे कार्यकर्त्यांची एक आढावा बैठक आणि खास करून या बैठकीसाठी उपस्थित या पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आमदार भुसारा साहेब, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा रेखाताई पष्टे, माजी आमदार पांडुरंगजी बोर्रा साहेब, तालुका अध्यक्ष प्रमोद दादा, व्यासपीठावर उपस्थित, खरं म्हटलं तर माझ्याकडे खूप नावं आल्यात, ती मी नावं भुसारा साहेबांकडे देतो, नंतर ते बोलतील. मी फक्त सर्व सन्माननीय व्यासपीठ या बैठकीसाठी उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी आणि या तालुक्यातील पत्रकार बंधू, सर्वप्रथम या बैठकीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय, आभार व्यक्त करतोय की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आज इथं उपस्थित राहिला आहे, त्याबद्दल मी खरोखरच आपलं अभिनंदन करतोय, धन्यवाद देतोय. वीस मे दोन हजार चोवीस लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. या तालुक्यात दोन आम दोन खासदार येतात, भिवंडी आणि पालघर अशा दोन खासदारांचा हा तालुका आहे. आणि आता जी येणारी निवडणूक आहे, भिवंडी लोकसभा ही काँग्रेसकडून पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाला दिली जाणार आहे किंवा दिली जाईल अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेन की ज्यावेळेस ही लोकसभा आपल्या पक्षाला येईल त्यावेळेस आपल्या सर्व कार्यकर्त्यांची खूप मोठी जबाबदारी असेल. कुठं आपण चार पावलं पुढेही जाणार असून कुठं चार पावलं मागेही यायला लागेल, कारण आपण आज तीन चार पक्ष मिळून ही निवडणूक लढणार आहोत.
आत्तापर्यंत तरी तीन पक्ष असले, काँग्रेस, राष्ट्रवादी पार्टी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव साहेब, तरीसुद्धा कदाचित वंचित आघाडीचा देखील सहभाग होऊ शकतो, कम्युनिस्टांचा देखील सहभाग आहे. आणि म्हणून अशा प्रकारे आपण सर्व पाच पक्ष मिळून या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आणि अधिकृत उमेदवार हा आपला पक्षाचा असल्यामुळं आपल्या सर्वांची जबाबदारी ही तेवढीच मोठी वाढणार आहे. एकंदरीत लोकसभेचा आढावा घेतला, विजयाचं जे गणित मांडलं जातं त्यामध्ये नक्कीच आपण आपला पक्ष महाविकास आघाडी यशस्वी होऊ यात मला तरी कुठल्या प्रकारची शंका वाटत नाही. परंतु त्यासाठी आपण सर्वांनी दिवस रात्र मेहनत करावी. कारण बघा, शेवटी विजय जरी आपण बोललो, गणित मांडत असलो तरी शेवटी प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला आपण कार्यकर्ते जे आहात, आपण पक्षाचा महाविकास आघाडीचा पाया आहात आणि आपण जर पाया यशस्वीपणे रचला तरच हे मंदिर उभं राहू शकेल. आणि मी आपल्याला एवढंच सांगेन की जेही उमेदवार कपिल पाटील आहेत हे शंभर टक्के अपयशी खासदार असे ठरलेले आहेत. आठ दहा दिवसापूर्वी मुसारा साहेब त्यांनी माझ्यावर टीका केली की जिल्हा परिषद कोलमधून यांनी एकही रुपयाचं काम केलं नाही आणि केलं असेल तर समोर बसावं. आणि मी देखील लगेच दुसऱ्या दिवशी तशा प्रकारची बाईट दिली. कदाचित आपण बऱ्याच लोकांनी ती ऐकली असेल, नसेल ऐकलं तर पुढच्या वेळेस नक्की आपल्यापर्यंत सगळ्यांपर्यंत ती पोहोचली जाईल. आणि मी त्यांना खुलं चॅलेंज केलं, खुलं आव्हान केलं की कपिल पाटील तुम्ही सांगाल ती वेळ, तुम्ही सांगाल ती जागा मला कधीही सांगा, मी कधी यायला तयार आहे, एकदा सोक्षमोक्ष होऊन जाऊ द्या. आणि मी हेही सांगितलं का तुम्हाला खासदारकीच कळली नाही की एका खासदाराचे अधिकार काय आहेत, खासदारांची कामं काय आहेत, हेही त्यांना कळलं नाही. तर आपण पाहत असाल ना रेल्वेचं कुठलं काम झालं, ना नॅशनल हायवेचं काम झालं. आणि सगळ्यात मोठा प्रश्न या लोकसभेत रोजगारीचा प्रश्न आहे. असा कुठलाही प्रोजेक्ट कपिल पाटलांनी इथं आणला नाही की ज्याच्यातून रोजगार निर्मिती होईल. आणि जी रोजगार निर्मिती करण्याचा आम्ही जो प्रयत्न केला गोडाऊनच्या माध्यमातून, त्या गोडाऊनच्या माध्यमातून यांनी हप्तेखोरी टक्केवारी चालू करून आज मोठ्या प्रमाणात सर्व व्यापारी वर्गाला देखील खूप त्रास देत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन कपिल पाटील हे किती सक्षम उमेदवार आहेत हे मला देखील माहीत आहे. मी त्यांच्यासमोर साम दाम दंड भेद सर्व गोष्टींचा वापर करून आपण कपिल पाटीलचा पराभव करणार एवढं नक्कीच आहे, परंतु याच्यासाठी आपण जागृत राहायचं आहे. आज ही उपस्थिती पाहून खरोखरच मला खूप आनंद वाटला, कारण शेवटी आपण सगळेजण महाविकास आघाडीचे महत्त्वाचे घटक आहोत, आपण महत्त्वाचे कार्यकर्ते आहोत आणि शेवटी कुठलाही विजय नेत्यांनी कितीही मोठी शेखी मिरवली का मी निवडून येतो मी निवडून येतो, परंतु ते निवडून नाही येत, त्यांना निवडून आणलं जातं आणि ते निवडून आणणारे आपण सर्व कार्यकर्ते आहात. आणि म्हणून आपण सर्व जागरूक राहाल, तशा प्रकारे काम कराल. बाकी गोष्टीत आपण कुठंही, मी एक उमेदवार म्हणून सांगतो, कुठंही कमी पडणार नाही एवढं मी आपला शब्द देतो. आणि आजच्या बैठकीपुरती मी माझी रजा घेतो आणि पुढं भुसारा साहेब बोलणार आहे, ते सविस्तर असे बोलतील, आपल्याला मार्गदर्शन करतील. मी पुन्हा एकदा एवढंच सांगेन का हे मतदार बूथपर्यंत पोहोचले पाहिजे, मतदानात रूपांतर झालं पाहिजे. विजय निश्चित आहे, फक्त ही सर्व जबाबदारी आपल्या सर्वांची, आपली निशाणी देखील आपल्याला माहीत आहे. तुतारी वाजवणारा माणूस ही आपली निशाणी आहे आणि ही आपल्या सर्वांसाठी चांगली निशाणी आहे आणि एक शुभ संकेत देणारी ही निशाणी आपल्याला माहीत असेल. कुठलंही शुभ काम असलं, शुभ कार्य असलं, कोणीही चांगली व्यक्ती कुठल्याही कार्यक्रमात आली तर त्यावेळेस त्यांच्या सन्मानार्थ ही तुतारी वाजवली जाते. अशा प्रकारची एक शुभ संकेताची तुतारी ही आपल्याला मिळालेली आहे आणि खरोखरच हे आपल्या सर्वांचे भाग्य आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आपण सर्वांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी इथून जोही पालघर विधानसभा, पालघर लोकसभा असेल, भिवंडी लोकसभा असेल, जेही उमेदवार असतील त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो, आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.